जास्त असणार. या विजेबद्दल सम- सांगतो. बरेच जण महिला काय म्हणतात, पायाळू माणसावर वीज पडते. यापुढे एक गोष्ट लक्षात घ्या, पायाळू माणसावर कधीच वीज पडत नाही. पण आपले घरचे काय करतात, त्या पायाळू माणसाला तांब्याचं कडा हातात घालतात. यापुढे तांब्याचं कडा हातात घालत जाऊ नका. तांब्याचा कडा हातात घातला आणि तुम्ही बाहेर गेला, बिलकुल तुमच्या अंगावर वीज पडते. म्हणून विजा चमकत असताना हातामध्ये तांब्याचा कडा घालायचं नाही, हे कारण लक्षात घ्यायचं. आता तुम्हाला सांगतो, या सप्त्याच्या ठिकाणी खूप ठिकाणाहून शेतकरी आले. तुमच्या गावामध्ये इतक्या विजा चमकत आहेत, इतक्या विजा चमकत आहेत, तुमच्या गावात वीज पडत नाही, तुमच्या गावाच्या बाहेर पडतात. मग तुमच्या गावातल्या विजा कोण वाचित? वाटल्यास वहीमध्ये लिहून ठेवा. भविष्यात जर तुमच्या गावात वीज पडली ना, तुमच्या गावातल्या त्या मंदिराच्या कळसावर पडन, कळस तुटून जाईल, पण तुमच्या गावात कोणाच्या अंगावर पडणार नाही. वाटल्यास हे लिहून ठेवा. मग हे कळस कशामुळे तुमची वीज वाचित, त्याचं शास्त्रीय कारण सांगतो. हे जे कळस आहे ना, हे कासा धातूचं आहे. कासा धातू काय करतं, वीज ओढून घेतं, तिथं संपून टाकतं. तुम्ही बघा, पूर्वी आपल्या घरी काशाच्या वाट्या होत्या, प्लेट होत्या. आपले पूर्वज काय करायचे, अवकाळी पाऊस सुरू झाला, विजा चमकायला की ती वाटी घ्यायचे आणि बाजूला लांब नेऊन टाकायचे. मग वीज कशा पडायची, त्या वाटीवर पडायचे. आणि ज्यांच्याकडे ती वाटी नसायची, मग ते काय करायचे, घरची पहार आणायचे, लोखंडी पहार घ्यायचे, सळे घ्यायचे आणि बाहेर टाकायचे, मग वीज त्याच्यावर पडायचे. मग हे असं काम कोण करतं, ते मंदिरावरचं कळस करतं. म्हणून ही कळस तुम्हाला एक माहिती असं म्हणून सांगितलं. वाटल्यास बघा, भविष्यामध्ये तुम्हाला अशा घटना येतील, पेपरला येतील, या गावातल्या मंदिरावर वीज पडली आणि तिथं कळस तुटून गेला, अशा घटना भविष्यामध्ये घडतील. त्याच्यानंतर आता या विजेबद्दल सविस्तर माहिती सांगतो. आकाशातील वीज ही एक नैसर्गिक आपत्ती. या पृथ्वीचा पृष्ठभाग ऋणभारित असतो, वातावरण धनभारित असते आणि या वातावरणामधून सतत इलेक्ट्रॉन वाहत असतात. विजा नाही पडल्यानं पृथ्वी आणि वातावरणातील विद्युत संपतो, पाच मिनिटात संपुष्टात येईल. म्हणून विजा पडणं चांगलं आहे, पण विजा पडणं वाईट आहे. विजा पडणं चांगलं सांगतो तुम्हाला कसं, की मागे एक दीड महिन्यापूर्वी जे तुमच्या शेतामध्ये विजेच्या कडकडासह अवकाळी पाऊस पडला, ज्यांच्या शेतामध्ये अवकाळी विजेचा पाऊस पडला ना, त्यांच्या पिकाला उतार येणार. कशामुळं? त्या विजेच्या पावसामध्ये नायट्रेट ऑक्साईडचं प्रमाण असतं, म्हणून विजेचा पाऊस चांगला, पण विजेचा पाऊस वाईट कशामुळे? या विजा आपल्या शेतकऱ्याच्या मुलाच्या अंगावर पडतात, बैलावर पडतात, जनावर पडतात, म्हणून विजेचा पाऊस वाईट आहे. या विजा पडू नये म्हणून काय काळजी घेतात? विजा चमकत असताना माझी सगळ्याला विनंती आहे, शेतामध्ये विजा चमकत असताना झाडाखाली थांबत जाऊ नका. लिंबाच्या, शक्यतो लिंबाच्या आणि आंब्याच्या झाडाखाली थांबत जाऊ नका, कारण की त्या लिंबाच्या, आंब्याच्या आणि बाबळीच्या झाडावर जवळजवळ सोळा टक्के त्या झाडावर विजा पडतात. मग झाडावर कशामुळे वीज पडते त्याचं कारण सांगतो. झाडाची मुळी जमिनीमध्ये पाण्यापर्यंत गेलेली असते आणि वीज काय करते, आर्थिंगला शोधत राहते. म्हणून अवकाळी पाऊस सुरू असताना विजा चमकत असताना आंब्याच्या लिंबाच्या झाडाखाली थांबत जाऊ नका आणि वीज काय करते, आर्थिंगला शोधत राहते, म्हणून हे कारण लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर विजा चमकत असताना उंच ज्यांच्या घरी नारळाचं झाड आहे त्या नारळाच्या झाडाखाली उभा राहत जाऊ नका. नारळाच्या झाडावर देखील वीज पडते, म्हणून हे एक कारण लक्षात घ्यायचं. विजा चमकत असताना ज्या ठिकाणी मोबाईल टावर बांधलेला आहे त्या मोबाईल टावरला हात लावून उभा राहत जाऊ नका. मोबाईल टावरवर देखील वीज पडते. आपले शेतकरी काय करतात, म्हशी हे म्हैस बैल एखादं जर मारणारे असलं तर पळून जाते म्हणून त्याला साखळदंडानं त्या टावरला याला बांधतात. म्हणून शक्यतो बांधू नका, माझी सगळ्यांना विनंती. विजा चमकत असताना ज्यांचं शेत तळ्याच्या बाजूला आहे, विजा चमकायला लागला की सरळ घर जवळ करा. कारण की काय होतं, तळ्याच्या ठिकाणी जवळपास अठ्ठावीस टक्के विजा पडतात. मग तळ्यामध्ये कशामुळे वीज पडते? कारण की तळ्यामध्ये तिथं पाणी असताना वीज काय करते, आर्थिंगला शोधत राहते. म्हणून विजा चमकत असताना तळ्याच्या बाजूला उभं राहायचं नाही. नदीच्या ठिकाणी एखादा ढव असेल पाण्याचा त्याच्या बाजूला थांबायचं नाही. शक्यतो विजा चमकायला लागला की घर जवळ करायचा. विजा चमकत असताना उंच डोंगरावर जाऊन उभं राहू नका, डोंगरावर देखील जास्त विजा पडतात. म्हणून हे एक कारण लक्षात घ्यायचं. विजा चमकत असताना आपल्या गावामध्ये लोखंडी विद्युतचा पोल असला त्या विद्युत पोलला हात लावून उभा राहू नका. विद्युत पोलवर देखील वीज पडते. तुम्ही बघा, एखादी वीज अशी कडकडते आणि तुमच्या गावातली लाईन एकदम ट्रिप होते. लगेच तुम्ही म्हणायच्यात कोणत्या तरी खांब्यावर वीज पडली, त्याच्यामुळे तेहतीस केव्ही काय होतं ते त्याला बंद पडतं. म्हणून हे कारण लक्षात घ्यायचं. शक्यतो विजा चमकायला लागला की आपला जे मजूर आहे, आपला जे कामगार आहे, शेजारी आहे, त्याला म्हणायचं सरळ घरी जायचं आणि स्वतःचा जीव वाचायचा. हे झालं विजेबद्दल. गारपिटीबद्दल सांगतो. गारपिटीवर.